तुमचं संकुलामध्ये येत असताना सुद्धा वारंवार आपाच या ठिकाणी सगळीकडे असताना त्यांचं योगदान हे दिसून पण मग मनापासून बरेचदा सांगितली स्वच्छता असेल स्वच्छतेची अशी इमारत असेल ह्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं आपण ज्या पद्धतीने संस्था उभा केल्या अतिशय चांगल्या पद्धतीने नामवंत संस्था सुदगिरणीचं तर नाव हे नेहमी मी आपल्या असणाऱ्या कारण आमच्या राहुल दादा सुद्धा बीड सुदगिरणी सुरू केल्याची आता काही दोन महिन्यामध्ये सुरू होते परंतु वस्त्र उद्योग महासंघामध्ये जाण्याचा योग माझा वारंवार त्या ठिकाणी होत असतो आणि मुंबईत गेल्यानंतर वारंवार या ठिकाणी तुमच्या सुदगिरणीचा होतो फोटोशी होतो की राज्यामध्ये काही सुधीगिरण्यामध्ये आहेत आहेत त्यामध्ये दिनदिर्णीचा अव्वल नंबर लागतो हे आम्हाला मुंबईमध्ये गेल्यानंतर ऐकायला पण भाऊ आपण जरी असते तर त्याच्या मागे सुद्धा तुम्ही बाप्पा तुम्ही असे जे असेल सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने संस्था या चालवलेल्या आहेत या ठिकाणी आपण इंजिनिअरिंग कॉलेज बघितलं तर तेही राज्यामध्ये त्यांनी नाव कमवलेलं आहे कॉलेज कॉलेज असतात शाळा असेल तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी अगदी स्वच्छतेपासून वृक्षारोपणापासून सगळी लक्ष असतं त्याच पद्धतीचं ह्याही ठिकाणी बघितलं तर आल्यानंतर उल्हास वातावरण या ठिकाणी सुरुगिर्ण दिसत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भाऊ तुम्ही चांगलं काम करताय या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं मी बघितलं की आपा असू दे कि भाऊ असू दे तिने जुने लोक मिसर कारण मी बघतो एक आनंद असुटुंबात चेअरमन केले व्हाइट चेअरमन तुम्ही केले तर आमची विलास कार्यभार जिल्हा भारतीय जनता आज तुम्ही तर मंडळी असतील ही सगळी भारतीय जनता पार्टी सुमन महाजन साहेब आहेत आमचे या ठिकाणी बघितलं तर तुम्ही जुनी माणसं कुठे काढलं आम्ही बघितलं नाही आज मकर भाऊच सातत्याने होत असते आज तर ते महामंडळ महाराष्ट्राचे मोठे नेते सांगत असतात की मी प्रत्येक वर्षी वर्षी सर्वसाधारण तिथे उपस्थित संचालक आहेत आज बरीच लोक सुद्धा आज बघा पक्षांतर केलं तर आज राज्यातील परिस्थिती काय होत की कोण कोणाला काय भाषेनं एकेरी भाषेमध्ये एखादा पक्ष एक सोडून एकीकडे गेले तर दुसऱ्याला लगेच एकेरी भाषे भाषण चालू करतात परंतु ह्या मंडळी लक्षात घेऊन जुनी लोक न विसरतात आमच्या अशोक तात्या ठिकाणी त्यांनी पूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये पद्धतीने काम केले परंतु हे ह्या मंडळींनी ह्यांना बाजूला न करता करताना असते यांना हळूहळू तुम्हाला कुठेतरी ह्या प्रवाहात बाजून काढायचं या ठिकाणी बैठकीला न बोलवणे कुठेही सन्मान न देणे ह्या पद्धतीने लोक बाजूने दिले असते परंतु ह्या मंडळींनी तुम्ही धरून राहिला तुम्ही ना की जे काही आपण हवा करत असताना याचंही कुठंतरी योगदान आहे त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत पाहिजे हाही संदेश या निमित्तानं तुम्ही भाऊ घेत आहे अतिशय कौतुक मला तुमचं या या ठिकाणी भेटीच्या निमित्तानं मला करावंच वाटतं आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भाऊ तुम्ही जे जे कराल त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्या बरोबर आहोत बरेच जणांनी मला विचारले की बाबा चिमन भाऊ मी तुम्हाला बोलण्याचं नेमकं काय करण अजिबात तसं काही नाहीये कारण चौथी सारख्या ठिकाणी जेव्हा मोठा कार्यक्रम झाला त्यावेळी आपण एक वेगळं स्थान आमच्या नेते मंडळींनी फडणवीस साहेबांनी फार वेगळं स्थान तुम्हाला त्यांना दिलं होतं त्यावेळी मला बरेच विचारत होते भाऊतीन जुळले का काय <laughs> परंतु परत आल्यानंतर भाऊन स्वामी प्रश्न केला भाऊ जुळलं का काय तर भाऊनी मला नम्रपणे सांगितलं नाही बाबा म्हणले मी साहेबांना सोडून काय करणार नाही म्हणजे बापू त्याची चिंता तुम्हाला मी नसावी तसं काही चिंता करण्याची काही गरज नाही त्यामुळे तिने मला स्पष्टपणे सांगितलेलं आहे त्यामुळं माझ्या शुभेच्छा या कार्यक्रमाचे निवेदन भाऊ तुम्हाला खूप राहतील अजून संस्था तुमच्या मोठ्या व्हावा नवीन नवीन संस्था का तुम्ही तुम्हाला तुमहालाही राजकीय भविष्य चांगलं आहे बापू चांगली संधी त्यांनाही तुम्ही कुठेतरी भविष्य द्यावी असंही तुम्हाला तुम्हाला बोलतो म्हणजे तुमच्या सर्वनो पोसण्यासाठी कारण माने जर म्हटलं जी काय तालुक्यात गढतो बापू आपल्याला खूप सांगतायत आणि गोष्टी ह्या बापून ऐकतात त्यामुळे दोघांच्या बापूंची उपस्थिती त्याप्रमाणे सुरेंद्र दादा या ठिकाणी आहेत नाना उपस्थित आहेत त्यामुळं या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहेत या ठिकाणी चांगला कार्यक्रम पार पडला या निमित्ताने बरेच चांगल्या वक्त्यांचं भाषण ऐकायला मिळाली माझ्यासारख्या लोकांना बऱ्याच गोष्टी शिकायलाही मिळाल्या